खांबी पुसतो केतकाय तो वसे. प्रल्हाद म्हणे खचित ही बाबा तव माझी तो असे. तुम्ही काळजी करू नका, त्या खांबातच काय, तो तुमच्यात आहे, तुमच्यात फिरू नकोस, माझ्यात ये तो, तुमच्यात आहे आणि माझ्यातही आहे, तुम्ही काळजी करू नका. भुजंग सातू खवळून दुर्जन बोले कोठे तो वसे. भुजंग सातू खवळून दुर्जन बोले कोठे तो वसे. प्रल्हाद म्हणे खचित ही बाबा जगदावारे वसे. प्रल्हाद म्हणे खचित ही बाबा जगदावारे वसे. तो इथं सर्वत्र वसलेला आहे. या खांबात म्हटल्यानंतर त्यानं कडाडून अगदी खांबावरती लाथ मारली आणि त्या लाथेबरोबर, त्या लख प्रहाराबरोबर गडगडाट झाला आणि असा दिव्य प्रकाश पडला की तिथं असणाऱ्या सगळ्यांचे नेत्र दिपून गेले. याला काहीच दिसेना, हे काय चाललंय हे म्हणता म्हणता त्या लख प्रकाशातून अशी तेजस्वी दिव्य शक्ती बाहेर आली आणि तिनं या हिरण्यकशिपूला पकडलं. धड ना मानव ना देव ना पशु, अशा अवस्थेमध्ये ती दिव्य शक्ती पुढे आली, याला धरलं आणि आडवा केला आणि सांगतायत की ऐक रे हिरण्यकशिपू, तुझा काळ तुझ्या समोर आहे, तुला मरण कसं हवं होतं? नको देवाकडून, नको मानवाकडून, नको शस्त्रानं, नको अस्त्रानं, नको तुला रात्री, नको तुला दिवसा, नको तुला आत, नको तुला बाहेर. मग ऐक, तू बघतोयस, तुझ्या समोर दिसतोय, तुला धड मानव दिसतोय का, का धड दानव दिसतोय, का धड पशु दिसतोय? हे मस्तक पशुच आहे, धड मानवाचं आहे, देह. तुला शस्त्रानं मरण नकोय, शस्त्रानं तुला आणि अस्त्रानं मारणार नाही. ही तीक्ष्ण नख आहे, नको सजीवाकडून, नको तुला निर्जीवाकडून. ही तीक्ष्ण नख आहेत, ही धड सजीव आणि निर्जीव सुद्धा म्हणता येणार नाही. कापल्यावर रक्त येतं नाही, मग <laughs> ही सजीव नाही म्हणता येत, निर्जीव म्हणता येत नाही. नखांनी तुझं उदर फाडणार नाही, तुला बाहेर नाही, तुला आत मारणार आहे, नाही तुला वरती नाही, तुला भूमीवरती टेकवणार. मी माझ्या मांडीवर घेतलंय म्हणजे तू अधांतरी आहेस. नाही तुला बाहेर नेलंय, ठेवला तुला उंबरठ्यावर, ना आत ना बाहेर, हे मध्य ठिकाणी आता हा अंत तुझा. एवढं सांगितलं आणि टराटर त्याचं उदर फाडलं. आणि ते उदर फाडून तो हिरण्यकशिपू तिथं गतप्राण झाला. त्याचं रक्त त्यानं शोषण केलं. नरसिंह असा अवतार धारण केलाय भगवंतांनी. आणि ते उग्र रूप तिथं निर्माण झाल्यानंतर साऱ्या देवता तिथं उपस्थित झाल्या. सगळ्यांनी बघितलं हे महाभयानक असं देवतेचं रूप आहे आणि हे महाभयानक असं आता उग्र अस्तित्व कसं काय शमवावं म्हणून मातेला बोलवलं, धर्मपत्नीला, तिला बोलवलं, तिला बघितलं त्यांनी. तिनं बघितल्याबरोबर ती म्हणाले, हे आता आम्हाला बघून शांत होणार नाही, आम्ही यांना शांत करू शकत नाही. तीही मागं फिरली आणि आता काय होईल, आपल्या रक्षणार्थ ही दिव्य शक्ती आली आहे म्हणून ज्याचं रक्षण झालं तो हात जोडून उभा असणारा भक्त प्रल्हाद समोर जसा येऊ लागला तसा हा तेजस्वी दिव्य मूर्तिमंत भगवंत त्याला बघून हळूहळू हळूहळू शांत होऊ लागले. आणि त्याला बघितल्यानंतर त्यांच्या अंतरी दया उत्पन्न झाली. दयाद्र वृत्तीनं भगवंत काहीसे पुढे झेलावले त्या प्रल्हादाला आपलंसं करण्याकरिता. पण तिथंच ते स्थिर झाले. प्रल्हादाला त्यांनी कवळलं नाही, जवळ घेतलं नाही, मिठीत घेतलं नाही. का? याला कारण असं आहे की आपली तीक्ष्ण नख या बालकाला लागतील, त्याला त्रास होईल, हा माझा सद्भक्त कुठंतरी दुखावेल, म्हणून त्याच भगवंताने पुढं होऊन आपल्या लसलसीत त्या जिव्हेनं त्यांना त्या प्रल्हादाला काय केलंय, चाटलंय हो, आणि जवळ घेतला. किती देव कनवाळू होऊ शकतो आपल्याकरिता, तो कनवाळू व्हावा, तो दयाद्र वृत्तीचा व्हावा, याच्याकरिता आपण अगोदर कसं जगलं पाहिजे हे प्रल्हादाचं मूर्तिमंत सगळं उदाहरण डोळ्यासमोर ठेवून जगलं पाहिजे. प्रल्हाद क्षणाक्षणात.
क्षणाला त्यानं भगवत चिंतन केलं म्हणून त्याच्याकरिता देव आला. आम्ही कामापुरती केलं तर देव येईल का? त्याचा विचार करा आणि जीवनात भगवत भक्तीचा विचार करून जगणं गरजेचं आहे. हे असं आहे. त्या प्रल्हादाला आपलंसं केलं आणि भगवंतानं त्याला कृपा आशीर्वाद दिले. अशा या भगवंतानं कृपा करण्याकरिता प्रल्हादानं नित्य स्वतः कोणत्याही प्रकारे आपली स्वतःचीही मती न चालवता त्या भगवंताचं चिंतन करत आपलं जीवन कंठिलं. असंच जीवन सगळ्यांनी तुम्ही सुद्धा जगणं गरजेचं आहे. भगवंत जो पंढरपूरला पांडुरंग आहे तो आणि महाविष्णू फरक काही नाही. तुम्ही म्हणाल बुवा आज होती एकादशी, एकादशीच्या यात्रेकरूच्या निमित्तानं कीर्तन आयोजित केलंय, पंढरपूरचं कसं काही नाही सांगितलं, कारण पूर्वार्धातच सुरुवातीला श्लोक म्हटला मी, विठोने शिरी वाहिला देवदाणा, तया अंतरी ध्यास रे ध्यास नेणा. हे वेगळं कोणी नाही, तो वैकुंठीचा नारायण तोच पांडुरंग, तो गोपालकृष्ण तोच पांडुरंग, तो हा विठ्ठल बरोबर, तो हा माधव बरोबर. हे तेव्हा या भगवत भक्तीमध्ये एकादशीला फार महत्व आहे. दोन मिनिटात फक्त एकादशी व्रत केलेल्या एका सद्भक्ताचं उदाहरण सांगतो. एका राजानं एकादशी व्रत केलं आणि त्याचं पारणं द्वादशीला फेडायचं असतं, म्हणून त्यानं ते व्रत समाप्तीच्या वेळेला फक्त उदक प्राशन केलं. आणि तेव्हा एका मुनीचा अपमान झाला, त्याच्याकडं अतिथी म्हणून आलेले ते दुर्वास. त्या दुर्वास मुनीने त्याला शाप दिला की राजा, मी येणार हे तुला सांगून सुद्धा या पारणं फेडायला तू काय केलंस, माझ्या अगोदर या व्रताची सांगता करायला सिद्ध झालास. काय केलं होतं, डझनभर केळी खाल्ली नव्हती, नाही त्यानं लिटरभर दूध खाल्लं होतं. सगळं काही करून द्वादशीला तो शुद्ध तन्मनानं काय करत होता, पारणं फेडत होता. तेव्हा त्यानं फक्त संकल्प करायला, आपण पूजेला बसलो की भटजी आपल्या हाताला काय देतात, पाणी सोडतात हातावर आणि सांगतात ना आता संकल्प करतोय, तत्पूर्वी आचमन करून घ्या. ते आचमन करायला घेतलेलं जल त्यानं फक्त शोषण केलं म्हणजे घेतलं. तेवढ्या कारणास्तव दुर्वासाने शाप दिला की तुला दहा गर्भवास भोगावे लागतील आणि ते गर्भवास त्याला भोगावे लागणार यानं तो दुःखित झाला आणि त्यानं पुन्हा स्मरण केलं, अरे एवढं व्रत केलं देवा तुझं विष्णू भगवान, आणि तुम्ही मला हे दहा गर्भवास देणार काय हे? तेव्हा त्याच्या रक्षणार्थ सुदर्शन आलं आणि सुदर्शनाने काय केलं, दुर्वासांचा पाठलाग केला. दुर्वास पळू लागले, विष्णूकडे गेले, विष्णूकडे तिथं आले दुर्वासांसमवेत. ते म्हणाले हे सुदर्शन आता त्याच्या ताब्यात आहे. तो राजा अंबरीश. त्या अंबरीशानं विचारलं भगवंताला, काय हे? अहो, जगात एकादशी व्रतासारखं महान व्रत नाही आणि ते पुण्य प्राप्त करण्याकरिता हे व्रत मी केल्यानंतर हे असलं पलट आमच्या कपाळी काय आहे? ते म्हणले नाही, या-, याच्यात तू घाबरू नकोस, दुर्वासाने दिलेला शाप खरा होईल. तो म्हणाला खरा होणार म्हणजे मला दहा गर्भवास भोगावे लागणार नाही, पण तू सद्भक्तीने एकादशी व्रत केलंयस, एकादशी व्रत तू केलेलं आहेस, ते पुण्य तुझ्या पदरी पडेल, याच्याकरिता तू पुण्यवंत होशील, तुला हे दहा गर्भवास भोगावे लागणार नाहीत, हे दहा गर्भवास मी भोगेन. आपण म्हणतो का ना दशावतार आरती, आरतीस प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. अ, त्या आरतीमध्ये दहा अवतार सांगितले. हे ह्या अंबरीशा कारणे भगवान महाविष्णूंनी स्वतः भोगले आहेत आणि ते हे सगळे पुढचे अवतार आहेत ते आरतीच्या रूपानं. आता गणेश चतुर्थी पुढे आहे, कधीतरी ती त्या निमित्तानं आरती म्हणा म्हणजे ते कळतील. वेळ वाया घालवायला नको, जास्त उशीर झालाय. या कीर्तनाला इथं मी पूर्णविराम देतो. गुरुकुलातील कीर्तनाला कीर्तनाचा आस्वाद घेऊन माझ्या गुरुजींच्या आठवणी पित्यर्थ हे ती राहिलेली कदाचित उणीव भरून काढण्याकरिता इथं ही कीर्तन सेवा आज आयोजित केली. ही कीर्तन सेवा करण्याची संधी मला या ठिकाणी आयोजक म्हणजे पंढरपूर यात्रेकरू सगळे, तुम्ही सर्व रेडीवासीय, तुमच्या सगळ्यांच्या कृपेनं आणि भगवंताच्या इच्छेमुळं प्राप्त झाली आहे. जे आले देवाच्या मनात तिथे कोणाचेच आले नाही. हं, जे त्याच्या मनात आलं ते तुमच्याकडं रुजलं, ते माझ्यापर्यंत पोचलं आणि मी इथं आलोय. हं, याला या-, याला सुद्धा कारण घडलं असं समजतो. झालेली कीर्तन सेवा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आणि सगळ्यांची समजून भगवान श्री ब्राह्मण देवांच्या चरणी अर्पण करतो हे कीर्तन पुष्प. पुन्हा एकदा तुम्हा स-, तमाम श्रोत्यांना, तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तुमच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. झालेल्या कीर्तन सेवेमध्ये जे काही चांगलं आहे ते माझ्या सद्गुरूंच्या कृपेने आहे, माझे गुरुवर्य कैलासवासी झारापकर सर यांच्या कृपेने आहे, तुमच्या तमाम श्रोत्यांच्या आशीर्वादामुळे आहे आणि भगवंताच्या कृपेमुळे आहे. जे वाईट आहे ते माझे आहे.
चांगलं आहे ते आत्मसात करा, वाईट आहे ते सोडून द्या. चांगलं आहे ते आयुष्यभर तुमच्याकडे जपा आणि त्याचं आचरण करा. जपून आचरण करणं हे फार गरजेचं आहे. तेव्हा ही कीर्तन सेवा या ठिकाणी आयोजित करणाऱ्या सर्व आयोजकांचं, तुम्हा सर्व श्रोत्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करून या ठिकाणी उत्तम उत्तम दोन्ही साथीदारांचा एकदा आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचा कुठचाही काहीच मध्ये या बाबतीत लवलेश नसताना आजच ज्यांची नियुक्ती झाली आहे तसे तंटामुक्ती अध्यक्ष आणि आजचे या ठिकाणचे साऊंड सिस्टमचे मालक या त्यांचेही या ठिकाणी उत्तम अशा प्रकारे या ठिकाणी साऊंड सिस्टम आहे, त्यांचाही आभार व्यक्त करतो. या ठिकाणची काही ग्रामस्थ मंडळी ही मला माझ्या तीर्थाटनात म्हणजे नरसोबावाडीमध्ये मिळाली होती आणि त्यात त्यांची मला भेट झाली होती, ते मला यूट्यूबर आहे, त्यांचंही या ठिकाणी मी त्यांचं आभार व्यक्त करतो आणि सर्वांचा आभार व्यक्त करून या ठिकाणी ही कीर्तन सेवा थांबवतो. हा आरती होणार? ओके. हा आ देव करील दया दयामयी, देव करील दया दया स्वपर म्हणून न धरी चराचरी, स्वपर म्हणून न धरी चराचरी, निर्मल भावतया, ओ निर्मल भावतया, देव करील दया. आनंद तनय म्हणे या हरी कीर्तनी, आनंद तनय म्हणे या हरी कीर्तनी, काशी प्रयाग गया, काशी प्रयाग गया, काशी प्रयाग गया, देव करील दया, करील दया, करील दया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू का मागणे हे अवधूत चिंतन श्री श्री पंढरीनाथ भगवान की. धन्यवाद.
हॅलो हॅलो, जरा उठू नका कोणी. हा, आपापल्या जागेवर.